काही बाया माझ्याबद्दल तर वाईट कमेंट करत होत्या, पण आजकाल ना माझ्या माहेरच्यांबद्दल पण वाईट कमेंट करत आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज ना मी गेले होते आठवडी बाजारामध्ये. तसं तर खुशूचे बाबा आणि मी जात असतो, पण ह्यावेळेस ते म्हणाले की मला ना घरी थोडंसं काम आहे लॅपटॉपवरती, तू जाऊन ये आणि तोपर्यंत मी खुशूलाही सांभाळतो. मग बाजार करून आले. बाजार तर खूप महाग होता. प्रत्येक गोष्ट ना 50 रुपये पाव किलो अशीच होती. तुमच्याकडे कसा रेट होता हे कमेंट करून नक्की सांगा. खूप महाग म्हणजे खूप महाग. शेवग्याची शेंग 50 रुपये पाव किलो, वांगे 50 रुपये पाव किलो, कोथिंबीर तर 40-50 रुपये अशीच होती. काही स्वस्त नव्हतं. पावसामुळे सगळं महाग झालेलं होतं. आल्यानंतर ना लगेच इथे घेतली स्वयंपाकाची तयारी करायला. आमच्या दोघांना ना कारल्याची भाजी खूप आवडते, म्हणून म्हणलं चला ताजे कारले आहेत तोपर्यंत कारल्याची भाजीच करून घ्यावी. आता कूट संपलं होतं शेंगदाण्याचं, म्हणून इथे ना एकीकडे शेंगदाणे ना भाजायला ठेवले आणि दुसरीकडे सगळा कांडाकुटा करायला घेतला. कांदा चिरत असताना डोळ्यातलं पाणी काही थांबतच नव्हतं, कारण कांदे ना खूपच तिखट होते. आणि खुशूला वाटलं की मी रडत आहे, म्हणून खुशू म्हणत होती, मैया तू का रडते? तेव्हा मी तिला सांगितलं की खुशू मी रडत नाही, कांदा चिरत असल्यामुळे डोळ्यात पाणी आलं. तर ती म्हणते नको ना मग चिरू, असं म्हणून ना तिचा तिचा खेळ तिने चालू केला. मग इथे ना कांदा वगैरे चिरायचा झाला तरीही डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. आणि खुशूच्या बाबांना ना शेंगदाणे खूप आवडतात, म्हणून ते शेंगदाणे घेऊन गेले आणि मला विचारत होते की उद्या मीटिंगला जाताना कोणता ड्रेस घालू. मग इथे त्यांना सांगितलं आणि लगेच टोमॅटो ना कट करायला घेतले. आता इथे ना मी छोटे छोटे टोमॅटो होते म्हणून 2 टोमॅटो कट करून घेतले. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर बारीक वाटून घ्यायचं. आणि खुशूचा ना खेळ काही संपतच नव्हता, सगळं अंग वल्ल करत होती. तिला मी सांगत होते की बस कर खुशू, आता खूप झालं खेळणं, तरीही ती काय ऐकायला तयारच नाही. मी स्वयंपाक करेपर्यंत तिला हे खेळायचंच होतं. कसं बसं मी तिला सांगत होते तरीही काय ऐकायला तयार नाही. आणि खुशूचे बाबा तिकडे ना ड्रेस प्रेस करत होते, म्हणून मलाच तिला सांभाळणं होतं. मग इथे ना जे कारले चिरलेले आहेत ना त्याला मीठ वगैरे लावून ठेवलं होतं, आता पाण्यातून काढले मी आणि इथे भाजी करायला घेतली. तोपर्यंत ना खुशूचं 2-3 वेळा मला आवाज देऊन झालं की मैया बघ मी कशी खेळते पाण्यामध्ये आणि बघ मी पाणी कसं पायावरती टाकते. मग तिचं बघण्या बघण्यामध्ये इथे ना माझे थोडेसे कारले करपले आणि बघा सगळा पसारा करून गेली. पाण्याचा पण नळ चालूच ठेवला आणि मला म्हणते कसं, मैया नळ बंद करू नको, मी ना कपडे चेंज करून येते. म्हणजे आणखीन तिला पाणीच खेळायचं होतं. पण खुशूच्या बाबांनी मला आवाज दिला आणि म्हणाले की हिला ना जाताना घेऊन जा, नाहीतर मला कपडे ना इस्त्री करू देणार नाही. मग इकडे ना मी पटकन आले, कारण कारले ना तसेच ठेवले होते आणि माझ्या मागे मागे लगेच पळत आली. आणि ती ना आता फ्रीज उघडून तिला काहीतरी खायचं होतं, नाहीतर तिला काहीतरी घ्यायचं होतं. तिचं नेहमीच असतं आजकाल ना फ्रीज उघडायला येतं ना तर मग सारखं फ्रीज उघडणार बंद करणार. मला तर असं वाटतं की एका दिवशी ना हे फ्रीज खराबच करणार आहे.
मग तिला ना खायचं होतं फरसण. आता खात तर काही नाही, फक्त मला राबवायचं असतं. मी काही कामात असेल ना तेव्हा तर तिचं असं असतं की तिला पूर्ण अटेन्शन मी द्यावं, बिलकुल काम करू नये, तिच्याजवळच बसावं आणि तिचं कौतुक करावं, हेच तिचं असतं. आता बघा, एका गोष्टीसाठी तिने मला किती वेळ थांबवून घेतलं होतं आणि नेहमी असंच करते. मी जर स्वयंपाक करत असेल ना तर खुशूमुळे मला 2 ते 2.5 तास स्वयंपाकालाच लागतात, कारण मध्ये मध्ये हेच असतं तिचं. आणि तिला फरसण दिलं आणि आता हे चमच्याने खायचं आहे आम्हाला, हाताने पण नाही. बघा, मग इथे ना बाकीचा सगळा कांडाकुटा करून घेतला आणि भाजीची इथे तयारी केली. खुशूच्या बाबांना उद्या जायचं होतं मीटिंगला आणि मला सगळं पटपट आवरायचं होतं, पण खुशू काही मला आवरू देत नव्हती. तरी ना तिच्याकडे बघत बघत माझं कामच चालू होतं. आता खूप जणांच्या कमेंट आले की ताई तुम्ही कुठे राहता, तर मी राहते धाराशिवमध्ये. आणि काही जणांच्या अशा कमेंट आहेत की धाराशिवमध्ये तुम्ही कुठे राहता, तर मी धाराशिवमध्ये ना MIDC एरियामध्ये राहते. तर आता काही जणांच्या कमेंट ना माझ्या माहेरच्या लोकांसाठी किंवा माहेरसाठी पण येत आहेत, काही मी डिलीट केल्या आणि काही ठेवल्या. तर आता तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे, माझं माहेर जवळ आहे, येणं जाणं तर राहणारच आहे आणि खुशूमुळे तर मला जावंच लागतं, कारण खुशूला ना आठवण येते मम्मी पप्पाची. आणि त्याचबरोबर मला कधी एक्स्ट्रा काम असेल ना तर मी मम्मीकडे सोडून येत असते, कारण एकटी असल्यामुळे ना सगळ्या गोष्टी मलाच कराव्या लागतात. आता तुम्हाला ना तुमच्या माहेरची तेवढी आवड नसेल म्हणून तुम्ही माहेरबद्दल कमेंट करता. मी अशी एकही मुलगी बघितली नाही की ती माहेरबद्दल वाईट बोलेल, पण काही लोकांना ना काहीच काम नाही, उगाच येतात रिकामटेकडेसारखं आणि काहीही कमेंट करतात.
खरंच.
पण मी काही कमेंट ना डिलीट करत असते आणि काही कमेंट ठेवते. आता मी विचार केला की सगळ्यांना ना चांगलं उत्तर द्यायचं, उगाच सहन करत बसायचं नाही. आपण इतकेही वाईट नाहीत की तुम्ही काहीही आणि काहीही बोलून जा. तर इथे ना बाकीचं सगळं करून घेतलेलं आहे, राहिल्या होत्या चपात्या. इथे ना पटपट चपात्या करून घेते आता. आणि मी चपात्या करत असताना खुशूलाही चपाती करायचीच असते. बघा, मला बिलकुल सोडत नाही स्वयंपाक करत असताना. आता हिला सांभाळत सांभाळत सगळं करायचं म्हणल्यावर मला खरंच खूप अवघड जातं, तरीही करावंच लागतं. आता इथे ना मी काही बारीक सारीक चपात्या करत बसत नाही, आता मोठ्या मोठ्या चपात्या करते. कसं आहे माहिती आहे का, लहान जरी केल्या तर आमच्या घरी ना 3च चपात्या खाल्ल्या जातात आणि मोठ्या जरी केल्या तरी 3च खातात. त्याच्यामुळे इथे ना मी छान जाड जाड चपात्या लाटत असते, मग ते आवडीने 3 चपात्या खात असतात. आता कणिक मळली ना मला आणखीन एक सवय लागली की मी ती कणिक ना डब्यात भरून ठेवते झाकून. त्याच्यामुळे काय होतं, कणिक ही छान मुरली जाते आणि त्याच्यामध्ये ना चिलटं वगैरे पडत नाहीत. पहिलं मला अशी सवय नव्हती, ज्याच्यामध्ये कणिक मळली ना त्याच्यामध्येच ठेवत होते, पण आता जरा सवय बदलल्या, मी कणिक मळून एका डब्यामध्ये ठेवत असते. आता इथे भाजी वगैरे झाली आणि शेवटची चपाती भाजत असताना लगेच ताट वाढून घेतलं, कारण खुशूच्या बाबांना ना लवकर जायचं होतं आणि ते मला घाई करत होते की आवर पटपट म्हणून. तर इथे त्यांच्यासाठी छान ताट वाढून घेतलेलं आहे. जरा सरबरीत ना इथे कारल्याची भाजी केली, काकडी वगैरे आणि फरसाण लिंबू वगैरे दिलं.
तर इथे खुशू बघा, त्यांना बिलकुल जेवू देत नाही, त्यांनाही तसंच करते आणि मलाही तसंच करते. मग इथे जेवण वगैरे झाल्यानंतर ना शेंगदाणे जे भाजून घेतलेले आहेत ना ते लगेच वाटून घ्यावं म्हणलं, कारण एक एक गोष्ट हलकी करायची असते मला. आणि इथे मी काही शेंगदाण्याचं कूट आहे ना ते बारीक वाटत असते आणि काही शेंगदाण्याचं मोठं, म्हणजे शाबू वगैरे करायचं असेल ना तर. आता माझं जेवण तर झालं होतं, म्हणलं भांडे वगैरे लावून घ्यावं तोपर्यंत ह्यांचंही जेवण होईल, कारण खुशू ना यांना लवकर जेवूच देत नाही आणि तसंही यांचं जेवण ना हळूहळूच आहे, फास्ट काही जेवत नाहीत. तर इथे सगळं झाल्यानंतर ना लगेच भांडे घासून घेत आहे, कारण सकाळी ना ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप अवघड जातात, त्याच्यामुळे रात्री करून ठेवलं ना तर सकाळी ना पटपट बाकीची सगळं कामं उरकतात. लगेच इथे मी भांडे काढून घेतले आणि किचन वाटताना रात्री मी साफ करून ठेवतच असते, म्हणजे घासून पुसून वगैरे सगळं. ही सवयच आहे आता आणि लागली पण, कारण हे केल्याशिवाय ना काही झोप येत नाही. आणि मुलांसाठी ना किचन वट्टा खूप महत्त्वाचा असतो. सकाळी जर घाण दिसला ना तर पूर्णच दिवस ना आळस आल्यासारखं होतो, माझ्याबरोबर तर असंच होतं. तर इथे ना सगळं कट्टा वगैरे लगेच घासून धुवून घेतला आणि लगेच इथे किचन वट्टाही झाडून घेते. पहिलं ना पुसूनही घ्यायचे, पण आता ना खूप उशीर झाला होता म्हणून. आणि सगळ्या लाईटी वगैरे बंद केल्या. मी येईपर्यंत इथे खुशू झोपलेली होती. चला आता इथे एंड करते, बाय.